नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या पायांना भेगा पडल्या की सगळेच सांगतात की हे लावा ते लावा, पण ज्यांच्या पायाला भेगा असतात त्यांनाच ते किती त्रास आहे हो त्यांनाच समजतो. म्हणून या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी मी तुमच्यासोबत आज काही टिप्स शेअर करत आहे, काही घरगुती उपाय शेअर करत आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. इथे आपण कांद्याचा वापर करणार आहोत आणि कांद्यासोबतच काही वस्तूंचा देखील वापर करणार आहोत. जेव्हा पायांचे भेगा मोठ्या व्हायला लागतात, पाय कोरडे पडायला लागतात, पूर्णपणे पाय कोरड्या झाल्यानंतर आपल्याला त्याचा वेगळा त्रास व्हायला लागतो, जळजळ व्हायला लागतं, काही जणांच्या तर पायामधून रक्त देखील येते. तर आपल्याला त्याच्यावरती उपाय शोधायचाच असतो किंवा आपल्याला डॉक्टरकडून तरी सल्ला घ्यावा लागतो. तर आपण घरगुती उपायांनी जर चांगलं होत असेल तर घरगुती उपाय करून बघायला काही हरकत नसते. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, कांदा आपण किसून घेतलेला आहे, त्याला कट करून त्याचा रस निघणार नाही, आपल्याला कांद्याचा रस हवा आहे. इथे आपल्याला एकच कांदा लागणार आहे म्हणून मी त्याला किसून घेतलेला आहे. मिक्सरमधून काढायची काही गरज नाही, आपल्याला फक्त एकच कांद्याचा रस हवा आहे. इथे मी त्या छोट्याशा भांड्यामध्ये कांद्याचा रस टाकून घेतलेला आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता, प्लास्टिकची डब्बी देखील घेऊ शकता, काहीही वस्तू छोटीशी चमचा देखील घेऊ शकता. आणि आता त्या रसमध्ये मी बदामाचं तेल टाकून घेतलेलं आहे. बदामाचं तेल आपल्या शरीरासाठी म्हणजे कुठेही जर दुखत वगैरे असेल, काहीही झालं असेल, काळपटपणा झाला असेल तर बदामाच्या तेलाने मालिश केल्याने बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. बदामाचं तेल वापरल्यानंतर जर तुमच्याकडे बदामाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं देखील वापरू शकतात किंवा आपलं जे खोबऱ्याचं तेल असतं ते देखील तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये हे टाकून घेतलेले आहे, म्हणजे वॅसलीन टाकून घेतलेले आहे. कोणतीही वॅसलीन चालेल, इथं मी वेगळी वॅसलीन जी माझ्याजवळ अवेलेबल आहे ती टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. कांद्याचा रस, हळद आणि वॅसलीन, बदामाचं तेल असं आपण ह्या चारही वस्तू मिक्स करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे कोणतीही वॅसलीन नसेल पण मॉइश्चरायझर असेल किंवा कुठलीही क्रीम असेल जी तुम्ही चेहऱ्याला लावत असता ती देखील इथं यूज केली तरी देखील चालेल. ही क्रीम बनवून बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर एका बकेटमध्ये किंवा टबमध्ये गरम पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी, खूप गरम नाही. त्यामध्ये शॅम्पू टाकून आपला पाय पंधरा वीस मिनटं त्यामध्ये भिजत घालायचं, जेणेकरून जे आपले तडे पडलेले आहेत किंवा आपला पाय एकदम असा रब झालेला आहे, त्याला एकदम क्रॅक आलेले आहे, तर त्याला भिजवण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला भिजत घालायचं आहे. गरम पाण्यामुळे शेकले जाईल आणि तुम्हाला जर दुखत असेल, जळजळ होत असेल तर बऱ्यापैकी ते तो त्रास तुमचा कमी होईल. तुम्ही बघू शकता इथे ना माझा पाय खूप ड्राय झालेला आहे, म्हणजे तळे पडण्याची सुरुवात झालेली आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला की लगेच ते पायांना तळे पडणे सुरू होतात, तर थेट मार्च महिन्यापर्यंत ते राहतात, पण तेवढ्यामध्येच भरपूर तळे पडून जातात, म्हणून आपल्याला काहीतरी उपाय करायचाच असतो. ते पूर्ण पाय असा सॉफ्ट झालेला आहे, जर असं तुम्ही रखडणार तर त्याच्यामधून असं पूर्ण ते रब निघणार आहे. जे आपण त्याला आपण स्क्रबर करतो त्याच पद्धतीने ते खरबरीत झालेलं आहे आणि मग त्यासाठी आपल्याला त्या बनवलेल्या क्रीमचा वापर करायचा आहे. तर आपण पुढे बघणारच आहोत. तर तुम्ही बघू शकता ते एकदम भिजत घेतल्यानंतर फुलून येतं आणि फुलून आल्यामुळे ते आपल्याला काढायला इझी पडते. हिवाळ्यामध्ये डेली सॉक्स घातले तरी चालतात, घरामध्ये स चप्पल वापरली तरी चालते, पण मला ते एवढं कम्फर्टेबल नाही म्हणून मी घरात चप्पल देखील वापरत नाही आणि सॉक्स मी खूप कमी यूज करते. तो ओला पाय आपल्याला छान असं पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पुसल्यानंतर आपल्याला जे मी ते ब पेस्ट बनवलेली आहे ती आपल्याला त्याच्यावरती मसाज करायचा आहे. तो मसाज आपल्याला बऱ्याच वेळ करायचा आहे, म्हणजे जेणेकरून ते पूर्णपणे जे आपण क्रीम वगैरे लावतोय, तेल आपण तो कांद्याचा रस त्या पूर्ण तळ्यांमध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे, तेव्हाच त्याचा फायदा होईल. म्हणून आपण इथं त्या पेस्टचा म्हणजे व्हॅसलीनचा वापर केलेला आहे, जेणेकरून ते पूर्णपणे त्याला स्प्रेड होईल. जर आपण फक्त आणि फक्त कांद्याचा रस वापरला असता तर कांद्याचा रस एकदम पातळ असतो असतो आणि तो पूर्णपणे खाली गळाला असता आणि पायांना लागला देखील नसता, म्हणून आपण इथं क्रीमचा वापर केलेला आहे. हा उपाय आपण आठवड्यातून दोनदा करायचा आहे. पण जर तुमचे पाय खूपच खराब झालेले असतील तर डेली तुम्हाला बदामाचा तेलाचा मसाज करून रात्री सॉक्स घालून झोपायचं आहे आणि घरामध्ये देखील तुम्हाला सॉक्स वापरायचा आहे. आता ही जी पेस्ट आहे ना ती पूर्णपणे त्याला स्प्रेड करणार आहे. म्हणजे आपले जे बोटं असतात ना, बोटांना पण क्रॅक पडलेले असतात किंवा काळपट झालेलं असतं, खूप ड्राय झालेलं असतं, म्हणून आपल्याला ते नखं वगैरे असतात ना ते पण काळे झालेले असतात, त्यांना सगळ्यांना याचा मसाज करून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनटं मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर देखील आपल्याला त्याला पूर्ण किती ऑब्झर्व होतं आहे हे बघायचं आहे, नोटीस करायचं आहे की किती ऑब्झर्व होतं आहे. ड्राय व्हायला लागल्यानंतर परत ते लावायचं आहे आणि म्हणजे ते भिजलं गेलं पाहिजे. ती जी वॅसलीन असते ना, जे आपण पेस्ट लावतो आहे ते पूर्णपणे सुकून जातं, म्हणजे पूर्णपणे ड्राय होतं. मग परत आपल्याला ते लेअर परत लावायची आणि परत मसाज करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तरी चा देखील चालेल किंवा हवेशीर बसून देखील तुम्ही केलं तरी चालेल. थोडा वेळ त्याला द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला पाय खराब होणार नाही. आणि तुम्हाला जर पायाला जळजळ होत असेल, काही काहींचे एवढे मोठे मोठे तळे पडून जातात की रक्त देखील निघते, म्हणून पायांना भेगा पडण्याच्या आधी जेव्हा कमी असतात ना तेव्हाच उपाय करून घ्यायला हवा. हळूहळू चोळल्याने म्हणजे मसाज केल्याने काय होईल, जिथे जिथे आपले ड्राय झालेली स्किन आहे तिथे पूर्णपणे तेल ऑब्झर्व होईल आणि ते सॉफ्ट सॉफ्ट होईल. पाण्यामधून मध घेत असाल तर याचा फायदा लवकर होतो, कारण मधामुळे देखील तुम्हाला आपली जी स्किन असते ती ड्राय होत नाही. व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ईची कमतरता असते तेव्हा आपल्या पायांना भेगा पडायला लागतात. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे ती पेस्ट लावून पूर्ण मसाज करून घेतलेला आहे. पूर्ण माझा स्किन आहे ना ड्राय झालेली आहे, म्हणून त्याला पूर्ण मसाज केल्यानंतर त्याला मी परत शॅम्पूने वॉश करून घेणार आहे, जेणेकरून ती जेवढी घाण आहे ती पूर्ण मी काढून घेणार आहे, पूर्णपणे वॉश करून घेणार आहे.
मी या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे home tips, kitchen tips, health tips असे बरेच व्हिडिओ शेअर करत असते, ब्लॉगिंग शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ते काय झालं आहे, माझ्या पायांना ना म्हणजे पूर्ण असं ड्राय झाल्यामुळे तिथं घाण देखील अटकून जाते, म्हणून मी आता ते तो मसाज करून घेतलेला आहे आणि आता त्याला पूर्ण मी वॉश करून घेणार आहे. म्हणजे जो ब्रश असतो ना आपला कपडे धुण्याचा, त्याच्याने मी पूर्ण घासून घेणार आहे, जेणेकरून जे काळी काळीपट झालेलं आहे ते निघून जाईल. त्यानंतर आपण याला कटरने देखील त्याचं जे फुगून आलेलं असतं ना, जे ड्राय स्किन असते, जे फुगून आलेले असते त्या त्याच्याने आपण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे सॉफ्ट होईल आणि प्लेन होईल. इथे मी ब्लेडचा वापर केला आहे, तुम्ही देखील ब्लेडचा वापरने काढू शकतात किंवा स्क्रबर असतं, स्क्रबरने काढू शकतात. पायाची पूर्णपणे जी त्वचा असते, पायाची स्किन, ती पूर्ण भिजून गेलेली आहे, म्हणून याच्याने त्याच्यावाली पूर्णपणे घाण निघून जाईल. तुम्ही बघू शकता प्लेन व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपल्याला टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे आणि मग अजून बदामाचं तेल लावून सॉक्स घालून घ्यायचे आहेत. हे काम जर तुम्ही रात्री केलं तर बेस्ट राहील. रात्री आपण चालणार नाही, झोपलेले असणार तर पूर्णपणे ऑब्झर्व होऊन जाईल, म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच रात्री करून बघा. आणि उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलवरती जाऊन तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ बघू शकता. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.